फक्त दोन exercise आणि पूर्ण शरीराचा फॅट असेल ना कमी होणार आहे. तुमचे हात मोठे असू द्या, पोट जास्त असू द्या, मांड्या जास्त असू द्या, साईड फॅट जास्त असू द्या, पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीचा फॅटच आज कमी होणार आहे आपल्या फक्त ह्या दोन exercise. मी आज तुमच्यासोबत इतक्या छान दोनच exercise शेअर करणार आहे. तुम्हाला अगर जास्त exercise करायचा कंटाळा येतो किंवा कोणत्या exercise करायला त्या पण समजत नाहीये आणि पूर्ण शरीराचा फॅट पण खूप जास्त आहे, तुम्हाला जास्त exercise होत पण नाहीये, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे की मी फक्त दोन exercise तुम्हाला आज दाखवणार आहे आणि ह्या exercise तुम्हाला कंटिन्युअसली करायच्या आहेत. एक महिनाभर रिझल्ट तुम्हाला 15 दिवसातच भेटायला चालू होईल. पूर्ण बॉडीची चरबी आहे ती पाण्यासारखी वितळण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे, गॅरंटीने सांगते. जर खूप जास्त फॅट आहे, थोडंफार खाण्यावरती कंट्रोल, म्हणजेच तुम्ही पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, भाजीपाला जास्त खायचा, चपाती भाताचा इंटेक कमी करून तुम्ही सलाड, डाळ हे जास्त सोर्स वाढवायचा, अशा काही गोष्टी ठेवायच्या आणि फक्त आणि फक्त या दोन exercise करायच्या. Exercise कधी करायच्या आता ह्या तुम्हाला जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर 2 तासांनी, जेव्हाही तुमच्याकडे वेळ असेल त्या हिशोबाने तुम्ही या exercise करू शकता. फक्त दोन. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा. जर तुम्हाला आवश्यकता आज वजन कमी करण्याची तुमच्याकडनं होत नाहीये तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम मला कॉल करू शकता. योगा क्लासेसमध्ये मी डाएट प्लॅन आणि योगा असतो आपल्या पूर्ण काही तुम्हाला डिटेल्स योगामध्ये भेटेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला दोन exercise करायच्याच आहेत, पण त्याच्यासाठी अगोदर थोडंसं आपल्या बॉडीला वॉर्मअप करून घेऊया, म्हणजे बॉडी आपली तयार करूया एक्सरसाइजसाठी. तर सर्वप्रथम करायचं काय, जस्ट या पोझिशनला आपण 1 2 पटापट दाखवते, 3 4. आता हे 10 10 20 20 काउंट असं तुम्ही करू शकता. जस्ट ह्या पोझिशनला वापस 1 2 3 4. जस्ट हे झाल्याच्या नंतर ह्या पोझिशनला 1 2 3 4. जस्ट दुसऱ्या पायाला देखील सेम पोझिशन 1 2 3 4. जस्ट मी जर 2-3 वेळेस दाखवलं तर तुम्हाला ॲटलिस्ट 10 काउंट किंवा 20 काउंट करायचे. आणि नंतर आता नेक्स्ट वॉर्मअपसाठी आपण थोडंसं आपल्या कमरेला पोटाला देखील लिहिलं करून घेऊया. जस्ट ह्या पोझिशनला 1 2 and reverse 1 and 2 2. तुम्हाला दोन्ही टाईम दोन्ही साईडला 10 10 काउंट करायचे. जस्ट त्याच्यानंतर आपल्याला ही पोझिशन करायची 1 2 3 4 5 6. जस्ट हे झाल्याच्या नंतर हे 20 काउंट केल्याच्या नंतर आपल्याला जम्पिंग जॅक करायचे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता जम्पिंग जॅक मी केलं ना तर तुम्ही हे तुमच्या एक्सरसाइजमध्ये पण ॲड करू शकता. जर मी 10 काउंट दाखवले तर तुम्हाला याची क्वांटिटी 50ची किंवा 60ची करायची एका टायमाला. आता हे सगळ्या काही गोष्टी झाल्या करून आता exercise कोणती करायची आहे? सर्वप्रथम इतकी छान आणि सोपी exercise आहे, सहज आपण करू शकतो. आणि पूर्ण बॉडीचा फॅट पहिल्या दिवशी तुम्ही केलेले आहे ना, जर मी तुम्हाला 10 काउंट करून दाखवते आणि तुम्ही जर ही exercise 20 किंवा 30चे असे 2 राऊंड जर केलेत ना, तुम्हाला इतका घाम निघेल ना पूर्ण बॉडीचा. जेव्हा कराल तेव्हा जाणीव होणारच आहे. जस्ट आपल्याला आता करायचं काय, पाय ह्या पोझिशनला एक्सरसाइजसाठी तयार, हात ह्या पोझिशनला, जस्ट ही पोझिशन ठेवायची, हात एकदम वरती स्ट्रेटमध्ये, तुम्हाला दिसत नसतील पण माझे हात एकदम कानाच्या वरती स्ट्रेटमध्ये. ओके, आता करायचं काय, जस्ट 1 2 समोर बघायचं, 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. मी जर एका साईडला 10 काउंट दाखवलंय, एकाच साईडला तुम्हाला 30चा राऊंड घ्यायचा आहे. आता सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला, हा पण पाय या पोझिशनला पाठीमागे, हा हात दोन्ही आपले कानावरती. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. हात, मांड्या, पोट, साईड फॅट, पूर्ण पूर्ण बॉडीवरती इफेक्ट होतो या एक्सरसाइजनी. आणि दोन्ही साईडला 30 30 काउंट करायचे, एक राऊंड एका पायाचा 30चा, दुसऱ्या पायाचा 30चा, असे 2 राऊंड करायचे तुम्हाला दोन्ही पायाचे. खूप जास्त फायदा भेटेल. आता अजून फायदा भेटण्यासाठी म्हणजे हात लटकलेले आहेत, पोट आहे, मांड्या आहेत, कंबर आहे, याच्यासाठी पण, ब्रेस्ट आहे त्याच्यासाठी पण, म्हणजेच तुम्हाला पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा आहे. दुसरी exercise आपण कोणती करू शकतो, जस्ट कंटिन्यू आपल्याला करायची. मी जर 10 काउंट दाखवले, 20 काउंट दाखवले, तुम्हाला याची क्वांटिटी पण 30 30ची 2 करायची. जस्ट या पोझिशनला हात कुठे ठेवायचे, जस्ट आपल्या ब्रेस्टच्या समोर. ओके, ह्या पोझिशनला हात आपले असतील. आणि आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जस्ट ह्या पोझिशनला पूर्ण बॉडीचा फॅट आपला असा पाण्यासारखा वितळणार आहे ना, तुम्ही गॅरंटीने सांगते की तुम्हाला खरंच चांगला रिझल्ट भेटेल. जस्ट या साईडला जर मी 10 काउंट दाखवलं, तुम्हाला 30 काउंट करायचं आहे ह्या पायाला. आता वापस आपल्याला ब्रेस्टच्या समोर आपले हात एकदम असे स्ट्रेटमध्ये. ओके, आता नेक्स्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दोन्ही साईडला 30 30चा एक एक राऊंड करायचा आणि 30 असे दोन दोन राऊंड मी करायचे दोन्ही पण एक साईडचे. याच्यासोबत मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं जम्पिंग जॅक, तर तुम्ही ती पण कंटिन्युअसली 2 राऊंड याचे करू शकता. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
मी जर 10-10 काउंट करूनच मला एवढं घाम निघायला असं वाटतं की हा खूप घाम निघतो आता माझ्या बॉडीचा. तुमचा तर नक्कीच निघेल, कारण की तुम्ही याची क्वांटिटी वाढवणार आहात. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे खूप जास्त, ज्यांना एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो किंवा एक्सरसाइज कोणत्या कराव्या त्या समजत नाही, तर तुमच्यासाठी फायद्याचा आहे. तर लाईक करा व्हिडिओला, स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.